मुलांनी सांगितलं, खरंच मनस्थिती खूप बिघडली.
खूप वर्ष घालवले तो शेवटच्या संधीसाठी.
विनंती एक आहे सर, फक्त 15 दिवसासाठी जरी त्यांनी पोस्टपोन केली, मला सांगा, त्यांच्या साहेबांचं म्हणणं काय, आचारसंहितेमध्ये GR करता येत नाही. एक दुसरा मुद्दा त्यांचा आहे की आम्ही 2 लाख मुलांवर अन्याय करू शकत नाही 50,000साठी, 10,000साठी, पण त्यांच्यावर तर अन्याय होतोय ना दादा. मग जर त्यांनी 15 दिवस जरी पुढे घेतली किंवा आचारसंहिता संपल्यानंतर GR काढला आणि सगळ्यांची परीक्षा एकत्रित घेतली तर सगळ्यांना न्याय मिळेल ना दादा. विनंती आहे आमची सर, शेवटचा सर, मी स्वतः 5 इंटरव्ह्यू दिलेत, मी स्वतः सांगतो सर, मी स्वतः माझं फक्त 18 दिवसांनी वय कमी पडतं आज, मी फक्त तेवढ्यामुळं आणि सरकारच्या जाहिरात उशिरा येण्यामुळं माझं संपतंय आज.
आमचं आयुष्य संपेल हो दादा. आमची काय चूक होती याच्यात?
मी एक्झाम देऊ शकणार नाही.
आमची काय चूक होती? आम्ही कुठे चुकलो? 5-5 वर्षापासून आम्ही बघितले ना स्वप्न.
विनंती आहे दादा, खूप असे आहे तुमची आमची शेवटची आशा होता दादा, काहीतरी प्रयत्न करा दादा,
एका जणाने विष पिलंय हो दादा काल रात्री. एका जणाने विष पिलं हो दादा.
दादा, एकाने विष पिले आता ससून रोडला ऍडमिट आहे.
काहीतरी प्रयत्न करा दादा, विनंती आहे तुम्हाला,
आमच्या आई वडिलांसाठी आम्ही महत्वाचे आहोत ना. आम्ही संपलो तर सगळं संपेल. असं नका करू प्लीज.
विनंती करा दादा, काहीतरी करा मुलांसाठी. खरंच खूप खचलेली मनस्थिती आहे पोरांची आज.
फक्त निवडणुकांमुळे एकदा पुढे गेली, पुरामुळे एकदा पुढे गेली.
काहीतरी मुलांनी पुढे ढकललीच नाही दादा, पहिल्यांदा महापुरामुळे पुढे गेली होती.
एकाने पेलंय विष आणि ऑलरेडी आहे ना दादा, मी तुम्हाला मेसेज दाखवतो, एवढ्या पोरांचे मेसेज आहेत ना, कमीत कमी 25 ते 30 पोरं आहे ना म्हणतात ते
हो, खरंच मानसिकता नाही दादा.
असं नका करू आमचं.
जर का नाही ना आमचं आयुष्यच संपलं,
मरतोय आम्ही.
आम्ही मरतो
10 दिवस पुढे
खरंच मरतील पोरं.
दादा, शेतकऱ्याचे मुलं येतो आम्ही.
ढकला दादा, तुम्ही मागणी करा, तुम्हाला टाळणार नाही दादा ते.
मागणीच करतोय ना कालपासून.
तुम्ही
कालपासून काय आपण मी इथं येऊन बसलोय ना तर मागणीच
आम्ही चुकीचं नाही मागत दादा.
दादा शिंदे साहेबांना त्यांना फोन करा,
सारखं सुरू आहे ना.
दादा, एकदा फोन
काहीतरी करा,
15 दिवस पोस्टपोन
करा प्लीज.
पोरं
करा म्हणा एकदम, GR
फक्त 8
suicide करतात.
फक्त
नंतर कधी
दिवस, 8-15 दिवस द्या आम्हाला.
15 दिवस द्या दादा आम्हाला, सगळंच होतंय दादा.
मी सांगतोय ना, मी काय सांगतोय तेच सांगतो कालपासून. आता पण तेच सांगितलं.
आम्ही संपून जाऊ दादा.
आता ही मुलगी होती मगाशी, मी स्वीकार करू करू बोललो सगळ्या मुख्यमंत्र्यांशी सुद्धा, त्यांच्या ओजीला पुन्हा सांगितलं, विखे पाटलांना सांगितलंय, पुन्हा
दादा म्हणजे विनंती प्लीज थोडं सहकार्य आणखी
पवारांना सांगितलंय.
सर, फक्त एकदा सहकार्य करा.
करता आलं तर बघा दादा, एवढं थोडं पोस्टपोन जर झाली एवढी 15 दिवस मिळाले.
आठ जास्त मागत नाही आम्ही.
काय केलं त्यांनाच विचारा ना तुम्ही. करतोय ना आपण, करतोय ते करतच नाहीये मुद्दाम ते.
हो नाही दादा, तुम्ही केलं तुमच्यावरच आहेत दादा आम्ही.
दादा, आता एक मेसेज तुमचा विद्यार्थ्यांना देणं
एकदा फक्त एक संधी द्या
जाऊ द्या दादा,
गरजेचं आहे.
आम्हाला, एक संधी द्या.
अरे मी काय सांगतो तुमच्या लक्षात येतं
सरकार फडणवीस सरकारने खरं सांगतो तुम्हाला अहंकारावरती घेतलंय त्यांच्या.
का?
ठीक आहे,
मी तेच प्रयत्न
आम्ही संपलो तर
थोडी
करतोय.
काय करायचं?
संवेदनशीलता दाखवली पाहिजे सरकारने सर.
आम्ही
आपण आपले प्रयत्न केलेत,
आता मी तर
महत्वाचे नाही आहेत का?
त्यांनी
त्यांना वाटतं ही
बोललोय.
अहंकारावरती घेतलं.
परीक्षा पुढे ढकलणारी टोळी, असं काही नाही दादा, आम्ही विद्यार्थी आहेत, आमचा कुठलाही पक्षाशी संबंध नाही.
आम्ही काहीच नाही. आम्ही दादा ऐका, राज्यसेवेचे इंटरव्ह्यू दिलेत, मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत. आम्ही पुढे ढकलणारे टोळी नाहीये.
मी 5 इंटरव्ह्यू स्वतः दिलेत दादा, मी स्वतः 5 इंटरव्ह्यू दिलेत.
मला जर आता सांगा, तुमची माया नसती मी इतक्या लांब आलो असतो का
शेवटचा चान्स नका हिरून घेऊन आमचा.
नाही दादा, म्हणून
विद्यार्थी? मी रात्रभर
शेवटचा चान्स
तुमचं फक्त नाही नाही दादा,
बसलोय तिथं.
दादा,
विद्यार्थ्यांवर तुमचे उपकार आहेत दादा.
पण आता ते करतच नाहीये मुद्दा.
पवारला अजून एकदा फोन करून बघा ना.
तो काय म्हणतो, मी वाऱ्यावर सोडत नाही.
आम्ही संपून जाऊ. अहो दादा, नंतर नाही होत ना काही, नंतर काहीच नाही होत, नंतर काहीच नाही होत.
कसं करणार दादा? ते म्हणतात नंतर करतो, नंतर कसं करतील सांगा? एक्झाम होऊन गेल्यास काय करतील? आम्हाला तर नाही देता येणार.
आम्हाला पेपरच देता येणार नाही ना.
एकाचं नुकसान झालं तरी नुकसान होतं म्हणता तुम्ही, आणि इथं 13,000 पोरं.
व्हायलंय ना, मग 15 दिवसांनी घेतली तर सगळ्यांना देता येईल ना सर.
आम्ही पण कोणाच्या तरी मुलं आहेत ना दादा.
फक्त 15 दिवसांनी माझं वय जात आहे आज.
आता ते पण होते, त्यांना पण विचारा तुम्ही, ते तर तुम्हाला लीड करते.
हा सगळ्यांचं हा, पण असं का करते सर सरकार?
असं नका करू ना.
का मनावर घेत नाही? म्हणजे काय आमचं चुकलंय? आम्ही काय दुश्मन आहे का काय आहे? विनंती आहे म्हणजे शासनाला आमची, आम्ही
आमची खरंच रिक्वेस्ट करतो, आम्ही खरंच रिक्वेस्ट करतो. आमचं आयुष्य संपेल,
पाहिजे तर दादा प्रेस कॉन्फरन्स घ्या,
दादा
आमचं आयुष्य
काहीतरी करा.
काहीतरी करा दादा आमच्यासाठी.
संपेल ते खरंच खरंच लास्ट लास्ट आहे आमचं.
तुम्ही लास्ट हे दादा पर्याय, आम्हाला कोणी याच्यासाठी हे केलेलं नाही, तुम्ही आमचा शेवटचा आशास्थान आहे.
आमचं आयुष्य संपेल दादा. आम्ही तुमच्याकडे,
वाली म्हणून मागतोय दादा, आम्ही तुमच्याकडे आमचा सेनापती म्हणून बघतोय.
खरंच दादा.
आम्ही कोणाकडेच मागत नाही.
आपण मी काल दिवसभर आहेच ना, आज पण आहे, रात्रभर सुद्धा कॉल केले तिथे.
हो दादा, थोडी भूमिका घ्या दादा, काहीतरी
आजचा दिवस फक्त फक्त
आज तुम्ही दादा
सहकार्य करा,
भूमिका घ्या. आज
सगळे
शेवटचा एकदा एक्झाम झाली, कोणीच काही
आमच्या एक भूमिका घ्या.
आता भूमिकाच घेतली ना, तेच तेच विषय सांगताय तुम्ही.
करत नाही.
तुम्ही तर म्हणणं तेच मांडले मी दिवसभर.
मार्गी लागलं पाहिजे दादा.
काहीतरी करा दादा आता.
पेपर झाल्यानंतर काहीतरी होऊन जाईल.
आता मार्गी लावायचं तर मुख्यमंत्री जात तो लावी ना.
काहीतरी भूमिका घ्या दादा विद्यार्थ्यांसाठी.
तो ऐका ना, आता बोलणं झालंय ना.
आम्ही मेल्यानंतर त्या इगोचं काय कराल? आमच्या घरच्यांनी काय करायचं?
हे बघा, कुणीही मरायचं नसतं.
अहो पण उपयोगच नसेल तर काय करायचं?
हा, ते काय होतंय?
दीपक परदेशांचं मोबाईल सरांचं बोलणं झालं आता. फक्त सीएम साहेबांनी त्यांना सिग्नेचर दिले का तेच करतो.
हॅलो
फक्त परीक्षा पुढं.
एक रिक्वेस्ट करा ना प्लीज.
हॅलो,
एक मिनिट शांत राहा.
आपण रात्रीपासून सकाळपासून तेच प्रयत्न चालू आहेत.
शेवटची रिक्वेस्ट करा ना.
अरे मी काय सांगतो यार, तेच प्रयत्न चालू आहेत सकाळपासून. असं नाही की तुमचे पोर नाही, तुमच्या पोरमध्ये येत ना.
हो ना सर.
हो ना दादा, रात्री पण मी दोन भेटून भेटून आला नाही.
नाही दादा, तुम्ही आलात म्हणून आम्हाला उत्साह आला, आवाज आला.
दादा, तुम्ही आले ना, आम्ही आलो दादा, सगळं सोडून.
नाही तर कोणी नव्हतं दादा ऐकणार आमचं.